रावेर येथे एकशे एकाहत्तर किलो गांजाची शेती उद्ध्वस्त, रावेर पोलिसांची धडक कारवाई. रावेर पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत दोन एकरामधील तब्बल एकशे एकाहत्तर किलो वजनाची गांजाची शेती उद्ध्वस्त केली. ही कारवाई रावेर तालुक्यातील मोरव्हाळ शिवारात करण्यात आली असून या प्रकरणी युसुफ अकबर तडवी, वय पन्नास वर्ष, राहणार मोरव्हाळ, तालुका रावेर या शेतकऱ्यावर एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जायस्वाल यांना नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे रावेर पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार तसेच फॉरेन्सिक पथकाने मोरव्हाळ शिवारातील संशयित शेतात छापा टाकला. तपासादरम्यान आरोपी युसुफ अकबर तडवी याने आपल्या दोन एकर शेतात तुरीच्या पिकामध्ये लपवून मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या कॅनबिस वनस्पती गांजा सदृश अंमली पदार्थाची लागवड केल्याचे आढळले. या ठिकाणी एकूण एकशे बहात्तर झाडे आढळून आली असून त्याचे एकत्रित वजन सुमारे एकशे एकाहत्तर किलो इतके निघाले आहे. पंचासमक्ष फॉरेन्सिक पथक व पोलिसांनी पंचनामा करून मुद्देमाल जागीच जप्त केला असून जप्त केलेल्या गांजाचे बाजारमूल्य अंदाजे सतरा लाख रुपये इतके असल्याचे समजते. सदर शेत हे अतिदुर्गम भागात असल्यामुळे पोलिसांनी सकाळी आठ वाजेपासून सुमारे तीन किलोमीटर परिसरात शोधमोहीम राबवून मिळालेल्या माहितीची खातरजमा केली. त्यानंतर ही यशस्वी कारवाई पार पडली. या कारवाईसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते तसेच फैजपूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल बडगुजर यांच्या मार्गदर्शनाखाली रावेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जायस्वाल यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही धडक कारवाई केली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक तुषार पाटील, पोलीस उपनिरीक्षक मनोज महाजन, police Naik Kalpesh Amodkar, police constable Pramod Patil, Vishal Patil, Shrikant Chavan, Bhushan Sapkale, Rahul Pardeshi, Yogesh Patil, police head constable Ishwar Chavan, police head constable Jagdish Patil, police constable Ismail Tadvi, police constable Gajanan Bone, Kundan Nagmal चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल गोपाळ पाटील यांचा समावेश होता. रावेर पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.